आज आपण बनवणार आहोत झणझणीत, कुरकुरीत आणि चमचमीत अशी कालवा फ्राय. चला तर मग आता आपण रेसिपीकडे वळू. नमस्कार, एस पी किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. माझ्या लेकाच्या फरमाईशीवरून मी आज इथे बनवणार आहे कालवांचं फ्राय. इथे मी दहा ते बारा मोठी कालवं स्वच्छ धुवून त्यातली चार काढून घेतलेली आहे. कालवं फ्राय करण्यासाठी आपल्याला साहित्यामध्ये तांदळाची पिठी, रवा, हळद, लाल मसाला, आगळ, आगळ म्हणजे कोकमाचा रस, धने पावडर, आलं लसूण पेस्ट आणि मीठ. सुरुवातीला आपण यामध्ये आलं लसूण पेस्ट घालून घेऊया. त्यानंतर लाल तिखट, धना पावडर, हळद, थोडंसं मीठ, कारण आपण हे आगळ घालणार आहोत यामध्ये मिठाचं प्रमाण असतं, त्यामुळे जरा बेताने मीठ घालायचं. सर्व मिश्रण जे आहे आता एकत्र करून घेऊया. आणि अर्धा तास मसाले लागण्यासाठी आपण हे आता झाकून ठेवणार आहोत. अर्धा तास झालेला आहे. आपली कालवं इथे व्यवस्थित मॅरिनेट झालेली आहेत. आता आपण एक अर्धा चमचा लाल तिखट घेतलेला आहे, रवा, तांदळाची पिठी आणि मीठ. सुरुवातीला आपण या प्लेटमध्ये तांदळाची पिठी आणि रवा आणि थोडंसं मीठ घालून हे सर्व मिश्रण एकत्र करून घेणार आहोत.
बाबा.
आणि आता आपण यातली ही कालवं जी आहेत ती एक एक करून छान अशी ह्या मिश्रणामध्ये घोळून घेणार आहोत. पण सर्व कालवं जी आहेत ती ह्या मिश्रणामध्ये छान अशी घोळून घेऊया.
या.
इथे आपण सर्व कालवांना छान असं कोटेशन करून घेतलेलं आहे. आता ही आपण कालवं तेलामध्ये फ्राय करायला टाकूया. इथे आपण गॅसवर छोटी पॅन कढई तापत ठेवलेली आहे. आता आपण यामध्ये ही कालवं सोडून घेऊया आणि दोन्ही बाजून व्यवस्थित खरपूस अशी फ्राय करून घेऊया. तेल व्यवस्थित तापून घ्यायचं, नाहीतर रवा सुटण्याची शक्यता असते. दोन्ही साईडने आपण व्यवस्थित ती फ्राय करून घेऊया.
R
आपली कालवं छान फ्राय झालेली आहेत. आता आपण ती काढून घेऊया. तयार आहेत आपली कालवा फ्राय. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. आमच्या चॅनलवर नमी नवीन असाल तर लाईक, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.